राज्यातील जिल्हा सहकारी बँकांच्या कर्मचारी भरतीबाबत राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यभरातील शिक्षित तरुणांमधून पारदर्शक भारतीय प्रक्रिया गुणवत्तेवर व्हावी यासाठी नामांकित संस्थांनाच परवानगी राहणार आहे. I B P S, M K C L, T C S या तीन कंपन्यांनाच सरकारने आता परवानगी दिली आहे. प्रत्येक जिल्हा सहकारी बँकेमध्ये त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना पदभरतीमध्ये सत्तर टक्के कोटा राहणार आहे. तीस टक्के कोटा राज्यभरातील उमेदवाराला खुला राहणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य मिळाले आहे. राज्य शासनाच्या सहकार विभागाचे सचिव संतोष पाटील यांच्या सहीने राज्य सरकारने हा शासन निर्णय जाहीर केला आहे. राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी नोकर भरती प्रक्रिया I B P S, T C S, I O N किंवा एम के सी एल यापैकी कोणत्याही संस्थेमार्फत ऑनलाईन पद्धतीनेच राबवावी अशा शासन निर्णयाच्या आधारे हा निर्णय घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने त्र्याहत्तर पदांची भरती प्रक्रिया I B P S कंपनीमार्फत सध्या सुरू केली आहे. यातील सर्वच्या सर्व पदे जिल्ह्यातीलच स्थानिक उमेदवारांना खुली ठेवण्यात आली आहेत. या भरती प्रक्रियेस पूर्वीच शासनाने मान्यता दिलेली असल्यामुळे ही भरती प्रक्रिया I B P S कंपनीमार्फत जिल्ह्यातीलच उमेदवारांमधून होणार आहे. यापुढील भरती प्रक्रिया मात्र शासनाच्या नवीन शासन निर्णयानुसार होणार आहे. जिल्हा बँकेचे कार्यक्षेत्र संपूर्ण जिल्ह्यापुरते मर्यादित असल्याने स्थानिक उमेदवार बँकेच्या सभासद, ग्राहक आणि ठेवीदारांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतील असे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे हा निर्णय केवळ भरतीपुरता मर्यादित नसून सहकारी बँकिंग व्यवस्थेच्या कार्यक्षमतेसाठीही महत्त्वाचा ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने गुणवत्तापूर्वक भरती नवा पायंडा सुरू केला होता, त्यात आणखी सुधारणा करीत I B P S सह आणखी दोन M K C L, T C S या एकूण तीन कंपन्यांना भरती करण्यास परवानगी दिली. त्यामुळे राज्यातील सर्वच जिल्हा बँकेंना गुणवत्तेवर निवडलेले कर्मचारी मिळतील व जिल्हा बँकेच्या कामकाजाला आणखी गती मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे.